Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी कर्जतमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि हायमास्ट बसवण्याचा उपक्रम. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने कर्जतच्या स्वातंत्र्य सैनिक दत्तात्रय पांडुरंग डोंबे विद्यानिकेतन शाळेत एक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम पार पडला. सामाजिक कार्यकर्ते हर्षल नंदकुमार मोरे यांच्या पुढाकाराने पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना अत्यावश्यक शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. शिक्षणाच्या महत्त्वाकडे लक्ष वेधत Harshal more यांनी विद्यार्थ्यांसाठी ही मोलाची मदत दिली. याबरोबरच Harshal more यांच्या प्रयत्नातून आमदार निधीतून हाय मास्ट म्हणजेच स्ट्रीट लाईट पोल शाळेच्या परिसरात बसवण्यात आला आणि या उपक्रमामुळे स्थानिक विद्यार्थ्यांसह संपूर्ण परिसराला प्रकाश मिळणार आहे. कार्यक्रमादरम्यान शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग यावेळी उपस्थित होते. हर्षल नंदकुमार मोरे यांची सामाजिक बांधिलकी आणि विकास कार्याची भूमिका Karjat शहरात खूपच महत्त्वाची आहे आणि त्यांचे हे प्रयत्न अनेकांना प्रेरणा देणारे ठरत आहेत. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
नमस्कार, मी हर्षल नंदकुमार मोरे, Karjat युवा सेना उपशहर प्रमुख. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आणि नगरसेवक संकेत बासे आणि अभिषेक सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आज काम करत असताना 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्हाला हा उपक्रम राबवायचा होता, पण काही कारणास्तव आम्हाला तो 6 तारखेला राबवता आला नाही, म्हणून आम्ही आज या उपक्रमाचे नियोजन केले. हा उपक्रम राबवायचे <clears throat> main मुद्दा म्हणजे की ज्या मुलांच्या आई वडिलांची परिस्थिती फारशी ठीक नाहीये, त्यांना शिक्षणामध्ये अत्यावश्यक गोष्टी पुरेशा भेटत नाही. तर माझ्यातर्फे किंवा माझ्याकडनं त्यांना जर का शिक्षणाच्या अत्यावश्यक गोष्टी भेटण्यामध्ये थोडीफार मदत होईल आणि आपला भारत कुठेतरी सुशिक्षित होईल किंवा सुशिक्षित भारताकडे आपले एक पाऊल पडेल, ह्यासाठी मी हा केलेला उपक्रम आहे. आणि या समवेतच माझ्या सगळ्या युवा मित्रांना सुद्धा मला सांगायचं आहे की राजकारणामध्ये जसे तुम्ही अग्रेसर असता, धार्मिक गोष्टींमध्ये जसे तुम्ही अग्रेसर असता, तसेच तुम्ही शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रेसर असायला पाहिजेत आणि तुमचा हा मोलाचा हा मदतीचा हात हा प्रत्येक गोरगरीब मुलांना गेला पाहिजे. जर का तुम्ही माझ्यासारखाच प्रत्येक विभागामध्ये गोरगरीब मुलांना अशी मदत केली तर नक्कीच आपला भारत हा शिक्षणापासून वंचित राहण्यापासून वाचेल असं मला वाटतं. आणि कुठेतरी ही गोष्ट करत असताना मला ह्याच्यामध्ये कुठलाच राजकारणाचा हेतू नाही किंवा स्वार्थ नाहीये. आता तुम्ही बघायला जाल तर मागील वर्षी ह्याच दिवसाला 6 डिसेंबर रोजी मी म्हणजे आम्ही आणि आमच्या ओमकार नवतरुण मित्रमंडळाने एक नंबरच्या मराठी शाळेमध्ये आम्ही हाच उपक्रम राबवला होता. तेव्हा पण आम्ही सुद्धा वह्या पुस्तक वाटप केलेले. पण ते वाटप करत असताना मला आज सुद्धा अभिमान वाटते की त्यांचे स्थगित लाईट बिल होते जे जवळजवळ 37 ते 38 हजाराचे होते, ते आम्ही आमच्या मंडळाच्या स्वखर्चाने भरले होते. हे आम्हाला आज सुद्धा सांगायचंय. आणि आज मी दहिवलीत राहत असताना किंवा माझ्या घराच्या बाजूला ही शाळा असताना माझी या शाळेबद्दल एक आपुलकी आहे. आणि नेहमीच लोक मद्यपान करून या शाळेमध्ये, शाळेच्या ग्राउंडवर मद्यपान करून नासधूस करतात, तिथे काचेच्या बाटल्या फोडतात. तर त्या बाटल्या फोडून परिसराचा नाश होऊ नये म्हणून मी आमदार साहेबांच्या मार्फत लगातार संकेत भासे आणि उपशहर प्रमुख दिनेश कडू यांना विनंती करून मी इथे त्यांच्याकडनं हायमास्ट लावून घ्यायची योजना केली आहे. आता त्याचा लाईट लागल्यावर त्याचा पुरेसा उजेड ह्या परिसरात पडेल आणि ह्या परिसरात पडलेल्या उजेडापायी इथे कोणी नासधूस करणार नाही याची मला शाश्वती आहे. मला बोलताना एकच सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना अशीच मदत करायला पाहिजे. आणि मी वैयक्तिक माझे सांगायचे झाले तर जोपर्यंत मी सुस्थितीत आहे, माझी परिस्थिती चांगली आहे, तर मी जसं मला जमेल तसे मी हे उपक्रम राबवेल आणि नक्कीच आपल्या सुशिक्षित भारत ह्याकडे आपलं एक पाऊल पुढे टाकेल आणि आपल्या भारताला शिक्षणापासून म्हणजे कोणच वंचित राहणार नाही याची मी काळजी घेईल. आणि ही माझी कायम इच्छा असेल की माझा हा मदतीचा हात सगळ्यांना कायम असाच पुढे राहू दे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन साजरा केला आणि या निमित्तानेच आपल्याच दहिवलीमध्ये राहणारे, कोकणाळीमध्ये राहणारे आपल्या सगळ्यांचे मित्र आणि एक सामाजिक कार्यकर्ते कुमार Harshal more यांच्याकडनं आज तुम्हा सगळ्यांना, तुम्हा विद्यार्थ्यांसाठी की काहीतरी तुम्हाला <clears throat> शिक्षणामध्ये त्याचा फायदा हो आणि तुम्हाला चांगली प्रगती करता येईल, तर यासाठी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त Harshal more यांच्याकडून वह्या व पेन वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करूया.
नमस्कार. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिलेला व्यक्ती गुरगुरल्याशिवाय राहत नाही, म्हणजे त्याची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. असं एक शिक्षणाचा संदेश, उत्तम संदेश देण्यासाठी आणि मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या दैवलीमधले ग्रामस्थ कुमार Harshal more यांनी, सामाजिक कार्यकर्ते आहेत ते, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आपण जो 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन साजरा केला त्या दिवसानिमित्त एक शिक्षणाचा संदेश मुलांपर्यंत पोहोचावा म्हणून त्यांनी एक सामाजिक कार्य हाती घेतलेलं आहे आणि ते आपल्या शाळेमध्ये सामाजिक कार्य करण्यासाठी आणि मुलांना वह्या वाटपासाठी आले. त्यांचं मी शाळेच्या वतीने स्वागत करते. आणि आता
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.